शिक्षण विभागाने TET आणि CTET पात्रबाबत एक महत्त्वाचा GR काढल्यानंतर आता वेगवेगळ्या जिल्हा परिषदांकडून कार्यरत शिक्षकांमधून TET आणि CTET पात्र असणाऱ्या शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत वेगवेगळी पत्र काढण्यात येत आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नांदेडचं हे 5 जानेवारी 2025चं पत्र. प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व, जिल्हा नांदेड. विषय: नांदेड जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख या संवर्गातील शिक्षकांची TET, CTET उत्तीर्ण असल्याबाबतची माहिती सादर करण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं दिनांक 1 ऑक्टोबरचं पत्र आणि या कार्यालयाचं पत्र दिनांक 6 ऑक्टोबर. <clears throat> उपरोक्त विषयी संदर्भीय क्रमांक 2च्या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की नांदेड जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख या संवर्गातील CET, TTT, CTET उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची माहिती सोबत दिलेल्या एक्सेल शीटमध्ये दिनांक 6 ऑक्टोबर 2025पर्यंत प्रा 1 अ शाखेत सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले असता अद्यापपर्यंत सदरील माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली नाही, ही खेदाची बाब आहे. तरी आपणास सूचित करण्यात येते की <clears throat> इयत्ता पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुख या संवर्गातील CET, CTET उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची माहिती 8 जानेवारी 2026 रोजीपर्यंत या कार्यालयात सादर करावी. तसेच यापुढे दरमहा मासिक अहवाल सादर करतेवेळी वेळोवेळी TET, CTET उत्तीर्ण होणाऱ्या शिक्षकांची माहिती देखील या नमुन्यात सादर करण्यात यावी. वंदना फुटाणे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता दरमहा आपण जो मासिक अहवाल देतो, या मासिक अहवालावेळी CTET आणि TET उत्तीर्ण असणाऱ्या शिक्षकांची माहिती जिल्हा परिषदेला सादर करणं हे या पत्राने बंधनकारक करण्यात आलेलं आहे.